Raigad एक अविस्मरणीय प्रवास. असं म्हणतात की Raigad चढलो की आपण सर्व गड चढू शकतो. तर चला तर मित्रांनो, मित्रांनो म्हणण्यापेक्षा चला तर मावल्यांनो, आज आपण Raigad ला निघालो आहोत. मुंबईपासून सुमारे 150 किलोमीटर आणि पुण्यापासून 130 किलोमीटरच्या अंतरावर Raigad आहे. Raigad चढण्याच्या आधी पाचाडमध्ये जिजाऊंची समाधी आहे. पाया पडलो आणि Raigad चढायला सुरुवात केली. डोक्यावरचा घाम पायाच्या नखापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत Raigad समजत नाही. हो, हे अगदी खरं आहे. 1700 पेक्षाही जास्त पायऱ्या या Raigad किल्ल्याला आहे. मध्ये मध्ये छोटी छोटी दुकानं आहेत. आम्ही मस्त काकडी खाल्ली. काही पायऱ्या चढल्यावर येतो महादरवाजा. याच दरवाजातून गडाची खरी सुरुवात होते. पुढे थोडं गेल्यावर दिसतो तो हत्ती तलाव. दोन हत्तींसाठी बांधलेला एवढा मोठा विशाल तलाव. गडावर पिण्याच्या पाण्याची सोय देखील आता केली आहे. मग घेतले शिरकाई देवीचे दर्शन. गंगासागर तलाव आहे, त्याच्यासमोरच दोन भव्य मनोरे स्तंभ आहेत. उत्तरेकडे पालखी दरवाजा पार करून वर आल्यावरती दिसतात राणी महाल, धान्य कोठारे, अष्टप्रधान मंडळांची कार्यालये. पुढे आलो दरबारात. येथेच आपल्या महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला आहे. Raigad वरील नगारखाना हे बालकिल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार आहे, जे छत्रपती Shivaji महाराजांच्या सिंहासनासमोरच आहे. महाराजांच्या या आवडत्या जागी त्यांच्याच मूर्तींना उजाला देण्यासाठी हे भव्य आणि प्रेरणादायी पुतळा उभारण्यात आला. बाजारपेठेत उजवीकडे 22 आणि डावीकडे 22 अशी एकूण 44 दुकाने होती. जगाचे ईश्वर म्हणजे Raigad किल्ल्यावरील जगदीश्वराचे मंदिर. 300 वर्षाची गुलामगिरी 30 वर्षात संपवणारा बाप माणूस येथे मावळला. छत्रपती Shivaji महाराजांची ही समाधी. शेवटी आलो टकमक टोकाकडे. पूर्वी याच टोकावरून जे लोक अपराध करत होते त्यांना इकडूनच खाली ढकलत असे. शेवटी आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. एकदा Raigad वरती आल्यावरती परत जावंसं वाटतच नाही. शेवटी एवढंच बोलेन की छत्रपती Shivaji maharaj की जय.